नमस्कार, मी सविता नरके, तळेगावरून बिझनेस बिलॉंग करते. आज आपण आलोय पेरणे या ठिकाणी. पेरणे या ठिकाणी शारदा मॅडमला आपण 2 महिन्यापूर्वी वेट लॉससाठी काही प्रोडक्ट दिलते. त्यांना काय काय त्रास होता आपण हे त्यांच्याच तोंडून ऐकू. नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅडम. मला त्रास होत होता, म्हणजे मला पित्त व्हायचं, जळजळ व्हायची. मी लय दवाखाना फिरले, मला याच्यातच फरकच नाही पडला. पुढंच आयुर्वेदिक औषधं खाल्ली, वजन कमी करण्याचा प्रयत्न केला, पण मला टॉयलेटला जर आली तर मला कळतच नव्हती ती टॉयलेटला आली म्हणून, एवढा मला त्रास होत होता. आणि पित्त जळजळ ही तर कायमस्वरूपीच होत होती. मला 8-10 दिवस झाले की मला दवाखाना लागायचं. तेवढ्या पुरतं इंजेक्शन घेतले की तेवढ्या पुरतं कमी व्हायचं, परत जसे तसे चालू व्हायचं. मी आता हे 2 महिने झाले औषधं खाते ना, मला याच्यापासून लय रिलॅक्स वाटतं, म्हणजे एकदम शरीर असं हलकं बिलकं असं वाटतं आणि जळजळ होत नाही, पित्त होत नाही, काही नाही. आणि कसला मी दवाखान्याची गोळीसुद्धा खाल्लेली नाही आतापर्यंत.
पहा मित्रांनो, 2 महिने झाले आपण ह्या मॅडमला वेट लॉससाठी प्रोडक्ट दिलते, तर त्यांचे बाकीचे जे आजार होते ते सुद्धा त्याच्यामध्ये कमी झाले. प्लस मला सांगायचे की त्यांची इम्युनिटी पॉवर कमी होती, त्यासारख्या म्हणजे 8 ते 7 दिवसाला त्या आजारी पडत होत्या, तर तोही त्रास कमी झाला. 2 महिन्यामध्ये मॅडम तुम्ही दवाखान्यात गेल्या का?
दवाखान्यात नाही गेले, मला शुगर लय होती. मला दवाखान्यातल्या गोळ्या खाऊन पण माझी शुगर कमी होत नव्हती. माझ्या 200-250च्याच पुढे शुगर असायची. पण मी ह्या 2 महिन्यात मी शुगरच चेक केली नाही, गोळ्या खायच्या सगळं बंद केलं ही औषधं घेतल्यापासून. आणि नंतर आता मी परत ह्या दवाखान्यात गेल्यानंतर दुसरं पोषण घ्यायचं होतं, त्याच्यामुळे मी त्यांच्याकडे गेले तर त्यांच्याकडून शुगर चेक करून घेते, माझी फक्त खाली 60 शुगर होती.
पहा मित्रांनो, घेतले होते आपण वेट लॉससाठी प्रोडक्ट, पण त्याच्यासाठी त्याच्या कितीतरी आजार कमी झाले. मला असं वाटतं मॅडम हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे का सगळ्यांनी?
वापरायला पाहिजे मॅडम, गरज आहे वापरण्याची.
पहा मित्रांनो, असा जबरदस्त रिझल्ट आपल्या सनेज प्रोडक्टचा आलेला आहे. Wish you health, wealth and happiness. Thank you.